नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade farmasset 8 आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 24 December 2024, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या आवकेच्या तुलनेत मित्रांनो आज आवकेचा विचार करता जवळपास आजची आवक आहे 6 ते 7 लाईनी पिकअपच्या आहे आणि 6 ते 7 लाईनी या ट्रॅक्टरच्या आहे, 7 लाईनी ट्रॅक्टरच्या आणि 6 ते 6.5 7 लाईनी पिकअपच्या आहे. आज आवक मापात आहे मित्रांनो. बघू बाजारभाव काय चालू आहे. सरासरी 100 किलोसाठी 1 क्विंटलसाठीचा बाजारभाव काय चालू आहे जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मित्रांनो, आपण 1-2 लाईन न घेता बऱ्यापैकी जवळपास 9 ते 12 वाजेपर्यंत व्हिडिओ शूट करतो, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. पहिले 2 लाईनीची किंवा 3 लाईनीची व्हिडिओ न घेता सरासरी बाजारभावाचा अंदाज घेण्यासाठी आपण पूर्ण ट्रॅक्टर आणि पिकअपच्या लाईनींचा बाजारभाव आढावा घेत राहतो. त्याच्यामुळे आपला व्हिडिओ मित्रांनो 11, 11:30, 11:45च्या दरम्यान येतो. टाईम होता आपल्याला, याचं कारण हेच आहे, पूर्ण मार्केटचा आपण आढावा घेतो, त्याच्यामुळे आपला व्हिडिओ शेवट येतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला हायेस्ट लोएस्ट गोल्टीचे बाजारभाव <coughs> सगळे बघायला मिळतील आणि क्वालिटीनुसार जो हायेस्ट जाईल किंवा जो लोएस्ट जाईल सगळ्यात लोएस्ट तो पण बघायला मिळेल. त्यामुळे आपला व्हिडिओ 11:30 ते 11:45च्या दरम्यान येतो. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो. बघू जाऊन सरासरी ट्रॅक्टरमध्ये काही बदल होतोय का भावात, जाऊन बघू सरासरी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला मित्रांनो, जेणेकरून एक अंदाज येईल तुम्हाला सरासरीचा. पहिलाच ट्रॅक्टर आहे, खाद आहे. काय गेली दादा खाद? 200. कुठली खाद आहे? धोडांब्याची खाद आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ट्रॅक्टर मातलाच कांदा आहे, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. काय गेला? 1551. कुठला कांदा? सारोळ्याचा. ओके. काय गेला माऊल्या? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलर मध्ये. 2200 गेला का?
हो.
कुठला कांदा आहे?
उर्दूळ.
उर्दूळचा कांदा आहे. ठीक आहे, 2200. उळ बियाणं कोणतं आहे दादा याचं?
घरगुती.
घरगुती. ठीक आहे, चालेल चालेल. काय गेला काका? हा 1814 रुपये जायले मित्रांनो. साईज बघू शकता, 40-45ची साईज आहे, ड्राय माल आहे. 1814. कुठला दादा कांदा? उर्दूळचाच. ठीक आहे, उर्दूळचाच कांदा आहे. काय गेला माऊली हा? हा 1621 रुपये. कुठला कांदा आहे? उर्दूळचाच. ठीक.
600.
गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, 600 रुपये. कुठली गोल्टी?
कानमंडळ.
कानमंडळाची 600 ना? सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, मीडियम साईज मध्ये गोल्टा मीडियम माल आहे. काय गेला काका? 1600. कुठला कांदा? नांदुर्डी. नांदुरटेक. ओके, नांदुरटेकचा कांदा आहे. ओके. काय गेला काका?
1580.
1580. कुठला कांदा? सोगरतचा कांदा आहे. 1580, 1580. बियाणं कोणतं याचं? काय बघायला बाबा? 1480. मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा? नांदूर. ठीक. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे आपण. क्वालिटी बघू शकता, खाकी कलर मध्ये थोडासा कांदा. काय गेला काका?
1520 26. कुठला कांदा आहे? आसरखेडचं. काय गेला दादा? 1525 रुपये. आपण मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कुठला कांदा? खडक माळेगाव. काय गेला काका? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गोल्टा साईज कांदा आहे, गोल्टीपेक्षा थोडा मोठा आहे. काय गेला तुमचा नाही का? काय गेला दादा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1600 1614. कुठला कांदा आहे?
कांदा उर्दूचा आहे भाऊ.
उर्दूळचा कांदा आहे, 1614 रुपये. बोला ना, काय काय परिस्थिती आहे आजची मार्केटची?
परिस्थिती मार्केट लयच डाऊन झालं.
याच्या मागं काय जायचे याच्या आधी?
याच्या आधी 2000 रुपये शनिवारच्या कांदे गेले.
2000 रुपये, आज 1614 गेले.
आज 1600, 400 रुपयाचा फरक पडला.
400 रुपयाचा जागेवर फरक पडला हो. ठीक आहे. अजून कांदे आहे का का संपत आले आता?
कांदे अजून कमीत कमी 500 क्विंटल कांदे पडेल घरी.
अजून?
हो.
ठीक आहे. बाजारभाव सरासरी राहायला पाहिजे, एक्सपोर्ट ड्युटी येते.
बाजारभाव राहायला नाही पाहिजे, बाजारभाव वाढायला पाहिजे. ते आपली काय निर्यात शुल्क कमी केला पाहिजे सरकारनं, असं आहे.
बरोबर, 20%.
हो घ्या.
ठीक आहे, चालेल. चला, उर्दूळ ना?
हो, उर्दू उर्दू.
ओके, धन्यवाद नन्हे साहेब. चला, काय गेली काकी? 1460 रुपये. कुठला कांदा? बोपाण्याचा कांदा आहे, 1460. ठीक. काय बघायला काका? 1761. कुठला कांदा? कानमंडळाचा आहे, मीडियम साईज मध्येच कांदा आहे मित्रांनो, ड्राय माल आहे. कानमंडळ आहे ना? काय बघेल दादा? हा 1500 जाईल मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला दादा कांदा? शिरसाण्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं वापरत दादा? एलोराच. ठीक. गोल्टी काय गेली दादा? गोल्टी 770.
770.
कुठली गोल्टी?
पाटगाव.
भाटगाव. ठीक आहे, भाटगावची गोल्टी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 40-45 प्लस साईज आहे, ड्राय माल आहे. काय बघायला काका?
1900.
1901 रुपये. कुठला कांदा? खडक ओझरचा कांदा आहे हा पण मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांदा रेड कलर मध्ये, ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल आहे, 45 प्लस साईज आहे. काय गेला काका? 1631. कुठला आहे दादा कांदा? भूत्याण्याचा. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये 50 प्लस साईज आहे, क्वालिटी मध्ये कांदा आहे, रेड कलर आहे पूर्णपणे. कुठला आहे दादा कांदा?
होत्या ना.
काय भाव गेला?
2028.
2028 रुपये. बियाणं कोणतं वापरता हो तुम्ही?
काय नाही.
चायना. घरगुती तयार करता?
घरगुती.
ठीक आहे, चालेल. 2028 रुपये, 2028 rupees only. हा पण रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, मोठा मीडियम मिक्स आहे थोडासा कांदा, क्वालिटी मध्ये रेड कलर मध्ये. काय गेला दादा? 1651. कुठला कांदा? साळसाने. ओके, साळसाण्याचा कांदा आहे, 1651 रुपये. काय भाव गेला?
1580.
1580 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? खडक ओझर. ओके,
काय मार्केट भेटलं नाही एवढ्या भावात, काय खर्च भेटणार नाही राहत.
बरोबर आहे. सरासरी 1400 1500 गेल्यावर काय खर्च भेटणार?
1500 काही शिल्लक राहत नाही.
बरोबर.
कांदे लावायचे पैसे भेटणार नाही.
किती अजून राहिले का झाले कांदे संपले?
आता सुरुवात आहे.
ठीक आहे, चालेल. चला, गाव कोणतं आपलं?
खडक ओझर, खडक ओझर.
काय भाव गेला आज? 1500. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा आहे का? ठीक आहे, चालेल. चला, काय भाव गेला दादा?
1900, 1951. कुठला दादा कांदा? कातरणी. कातरणीचा कांदा 1951 रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. काय बघायला माऊल्या? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. एक साईज कांदा आहे, 45-50ची साईज आहे. काय गेला काका? काय बघायला?
2125.
2125 रुपये. ठीक आहे. आज चांगला गेला का मागच्यापेक्षा कमी गेला?
कमी गेला.
का मागचा काय बघायला होता?
2700.
ठीक आहे, चालेल. कातरणी ना? काय गेला होता दादा? हा 1500 रुपये जाईल मित्रांनो. ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? तळगाव, तळवाड. ओके. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, गुलाबी कलर मध्ये. काय बघली काका गोल्टी?
गोल्टी गेली आमची 1200 रुपये.
1200. कुठली गोल्टी?
मत्तेवाडी.
मतेवाडीची. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, हा पण ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला दादा?
14 1551.
1551. कुठला कांदा?
दरसवाडी.
दरसवाडीचा कांदा आहे. 1551 रुपये जाईल. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. मीडियम साईज मध्ये मीडियम क्वालिटी, कांदा पण मीडियम आहे. काय भाव गेला?
1600.
1600. 1600च गेला का? कुठला आहे कांदा? दिगवत. ठीक आहे, 1600 रुपये जाईल मित्रांनो. रेड कलर मध्येच मित्रांनो मीडियम साईज कांदा आहे. काय भाव गेला काका? 1552 रुपये जाईल. वल्ला माल आहे मित्रांनो थोडासा. 1552. कुठला ना काका कांदा? शिंद. काय भाव गेला काका? 1550, 1550 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला काका माल कांदा? खेलदरीचा आहे का? ठीक आहे, चालेल. बियाणं कोणतं याचं? चायना. ओके, चालेल चालेल. काय बघायला दादा? 1700 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. 40-45 प्लस साईज आहे. ड्राय माल आहे. कुठला दादा कांदा? नारायणगाव. ठीक आहे, नारायणगावचा कांदा आहे. हा काय गेला माऊली? काय भाव गेला?
1671.
1671 रुपये. कुठला कांदा? जोपूळ चांदवड. ठीक आहे, जोपूळ चांदवडचा कांदा आहे. 1671 रुपये, 1671. काय गेलो काका?
1655.
1655 रुपये. कुठला कांदा आहे?
मुरमी.
मुरमी. 1655 रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
येत आहे ना, चायनाचं आहे.
चायनाचं.
हो, घरचं आहे पण.
ठीक आहे, घरगुती चांगला कांदा आहे, ड्राय माल. ओके. कुठला कांदा आहे काका? मालसाण्याचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, रेड कलर मध्ये. काय भाव गेला काका?
1551.
1570 रुपये. ठीक आहे, 1570 जाईल. 1570 रुपये. ठीक. उळं कोणतं दादा बियाणं?
चायनाचे.
चायना. ओके. खाकी कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता. गुलाबी आणि खाकी कलर मिक्स आहे. काय बघाल दादा?
1580.
1580. कुठला कांदा आहे?
शिंदेवाडी.
शिंदेवाडीचा कांदा आहे. 6 पांचाळ्याचा 1580 रुपये जाईल. बियाणं कोणतं दादा याचं? ओके. कुठला कांदा आहे काका?
विसापूर. काय भाव गेला? 1800. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
बियाणं काय घरचंच होतं.
घरगुतीच बियाणं आहे. ठीक आहे. ड्राय माल आहे, 40-45 प्लस साईज आहे. काका, काय भाव गेला हा? 1680 रुपये. कुठला कांदा आहे?
नंदुरबार.
नंदुरबारचा कांदा आहे. 1680, 1680 रुपये मित्रांनो. ड्राय माल आहे पूर्णपणे. 45-50ची साईज आहे. वेळ कोणतं वापरतात इकडे बियाणं?
बियाणं
बियाणं घर चालते.
घरच्याच.
घरगुती आहे का? संपला माल काय अजून?
नाही, बाकी आहे.
अजून एक बाकी आहे का? ठीक आहे, चालेल, चला, ओके. माल कस का निघू राहिला ॲव्हरेजला?
मस्त ॲव्हरेज बराच चांगला.
ठीक आहे, चालेल, चला. गोल्टी काय गेली काका?
600 रुपये.
600. कुठली गोल्टी? शिंद्याची गोल्टी 600 रुपये. ठीक आहे, चालेल, चला.
20.
1620 गेला. 1620 रुपये जाईल मित्रांनो. सुपर क्वालिटी एकदम कांदा. जवळपास आधी काय भाव जायचो काका?
जायचं 3000 पर्यंत येते.
ठीक आहे. याच्या आधी कधी आणली होती गाडी? काल, परवा?
8 एक दिवस झाले.
8 दिवस. काय भाव गेली होती?
3000.
ठीक आहे ना. आज 1600 रुपये गेली. निम्म्याला निम्मेच पडली बा जवळपास आज. कुठला आहे कांदा आपला?
पिंपरी.
पिंपरी.
येवला.
येवला. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादाचं बियाणं? घरगुती. ठीक आहे, धन्यवाद.
1551.
1551 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा?
वयाचा विसापूर.
विसापूरचा. ठीक आहे, चालेल, चला. हा काय गेला काका?
2001.
हा 2001 रुपये जाईल मित्रांनो. 45-50 प्लस साईज आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल. कुठला आहे दादा कांदा?
साबरवाडी.
हा?
साबरवाडी, येवला.
येवला तालुका. ठीक आहे, साबरवाडी, येवला तालुका. काय भाव गेला दादा हे? 1715 आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. 50 प्लस साईज आहे. कुठला कांदा आहे दादा? मालसण्याचा कांदा. ठीक आहे. भाव गेला काका हा? काय भाव गेला?
1420.
1420 रुपये. कुठला कांदा आहे?
नारायणगाव.
नारायणगावचा कांदा आहे. ठीक. 1420 रुपये, 1420 का? काय भाव गेला काका? क्वालिटी बघू शकता मित्रांनो. रेड कलरमध्ये 40-45 प्लस साईज आहे. रेड कलर गोल्टा साईज आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज. काय भाव गेला दादा? 1300. कुठला आहे कांदा? शिरसाण्याचा कांदा आहे. ठीक आहे. 1300, 1300 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. हा पण सुपर रेड कलरमध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. गुलाबी कलरमध्ये कांदा आहे. 40 प्लस साईज आहे. काय गेला काका? काय भाव गेला? 1652. कुठला कांदा आहे? देनेवाडी. ओके. हा मीडियम साईज मध्येच मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा साईज कांदा आहे. मीडियम साईज, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला काका? काय भाव गेला? 25 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा?
मंगरूळ.
मंगरूळ. काय भाव गेला दादा? कोण?
क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर रेड कलरमध्ये 50+ साईज क्वालिटी रेड कलरमध्ये. काय भाव गेला दादा?
2525.
2525. कुठला कांदा?
वावेट.
वावी ठुशीचा कांदा आहे. 2525 रुपये जायले. बियाणं कोणतं आहे दादा याचं बियाणं?
घरगुती आहे ना.
घरगुती तयार करेल. ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद. हा काय गेला दादा?
1570.
हा 1570 जायले. मीडियम साईज कांदा आहे, रेड कलरमध्ये. कुठला आहे कांदा?
मंगरूळ.
मंगरूळ. ठीक. काय गेला दादा? 1752 रुपये. खाकी कलरमध्ये, गुलाबी कलर. कुठला कांदा आहे दादा? मतेवाडी. ठीक आहे, मतेवाडीचा कांदा आहे. गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. गोल्टीपेक्षा थोडा मोठा आहे. 1354. कुठला कांदा? मतेवाडीचा कांदा आहे. ठीक आहे, एक साईज कांदा आहे, 1354 रुपये. काय बघायला दादा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेड कलर मध्ये. काय बघायला दादा? 2400. कुठला कांदा आहे? विसापूरचा कांदा आहे. 2400 रुपये. सुपर क्वालिटी रेड कलर मध्ये, ड्राय माल. बियाणं कोणतं आहे दादा?
चायना.
चायना आहे. कातरणीचा आहे का? ओके. विसापूरचा आहे का कातरणी?
माझं येऊ द्या ना हो.
ठीक आहे, चालेल, चला, ओके.
मग.
ओके, चालेल, चला. दादा, हा 1751 रुपये जायले. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? विसापूरचा आहे. ठीक आहे, चालेल, चालेल. कुठला आहे दादा माल? कातरणी. काय भाव गेला आज? जी आहे 2300 जायले का? ठीक आहे, चालेल, चला. काय भाव गेला बोला काका? कातरणी ना?
2400 रुपये.
2400 गेला का? ठीक. कुठला आहे आपला कातरणीचा कांदा? बियाणं कोणता वापरते हो तिकडे तुम्ही? चायना वापरताय का? ओके, चालेल, चला. कातरणी लागली का मार्केट उचलत? हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय बघायला दादा?
1514.
1514. कातरणी. ठीक. बाबा, काय बघायला? 1860 रुपये. कुठला आहे कांदा? शेलुपुरीचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे बाबा याचं? घरगुती चालेल. ओके. काय बघायला दादा? 1900. कुठला आहे कांदा? पिंपळद. पिंपळदचा कांदा आहे. 1900, 1900 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक. सुपर साईज मध्ये मित्रांनो, प्रत्येक गाडी पैसे घेऊ आपण. काय बघायला दादा? 2200. कातरणी का? कातरणीचा कांदा आहे, 2200 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. एक साईज 40-45 प्लस साईज. ठीक. काय गेला काका आज? आज 2400 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कातरणीचा कांदा आहे, सुपर रेड कलर मध्ये, ड्राय माल आहे. ठीक आहे सर. हा काय गेला हो? काय बघायला काका आज? 2000 रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, गोल्टा साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कातरणी ना? ओके. काय गेला माऊली आज? 2200 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये, 45-50ची साईज आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठल्या कातरणी ना?
गोल्टीपेक्षा थोडा मोठा कांदा आहे मित्रांनो. गोल्टी मिक्स आहे, गोल्टीच म्हणता येईल त्याला. क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलरमध्ये एक साईज आहे. काय भाव गेले दादा? 1180. कातरणी. ओके. काय भाव गेले दादा गोल्टी आज? 1080. कुठली? कातरणीची. ठीक, कातरणीचीच गोल्टी 1080. सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड कलरमध्ये सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये 45 50 प्लस, 50 प्लसच साईज आहे. कुठला दादा कांदा? कातरणी. काय भाव गेला आज? 2300 रुपये जाईल मित्रांनो, 2300 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक, क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, डबल पत्ती क्वालिटीमध्ये कांदा आहे. 50-55 साईज आहे, सुपर ड्राय माल आहे. काय भाव गेला दादा? 2380 रुपये. कुठला कांदा आहे? कातरणी. बियाणं कोणतं आहे दादा याचं? नारळी. ठीक आहे, बियाणं नारळी मित्रांनो. 2300 रुपये जाईल कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये पूर्णपणे कातरणी. काय भाव गेला काका? काय गेला? 1661 रुपये. कुठला कांदा? विसापूरचा कांदा आहे, 1661 रुपये. ठीक ठीक. हा. आपला आहे का?
2300 रुपये गेला, 2300.
2300 जाईल का? कातरणीचाच आहे का? तळेगावचं आहे का? तळेगाव सिमेंट. ठीक आहे, चालेल. बियाणं कोणते काका याचं? बियाणं सांगता येईल का?
बियाणं चायना.
चायना. मित्रांनो, अशा प्रकारे आजची सरासरी मंडी परिस्थिती आहे कांद्याची. जवळपास 1400-1500 रुपयापासून तर 2200 ते 2500 रुपयेपर्यंतचा हायस्ट आज आपल्याला बघायला मिळाला. सरासरी मार्केट चालू आहे मित्रांनो 15, 16, 17, 1800 रुपयेपर्यंत. सुपर मालाला गोल्टी चालू आहे मित्रांनो 800, 900, 500 रुपयापासून सरासरी.